Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आताच मोहोळ पोलीस स्टेशनतर्फे एक शांतता कमिटीची बैठक झाली आणि डीजे मुक्त गणेशोत्सव करण्याचा संकल्प करण्यात आला. तर यासाठी विविध गणेश मंडळं पण आली होती आणि शिवाय मोहोळमधील ग्रामस्थ पण खूप सारे उपस्थित होते, डॉक्टर्स होते, वकील होते, पत्रकार होते. तर या सगळ्यांचीच इच्छा आहे की आपला मोहोळ जिल्हा, मोहोळ सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका हा डीजे मुक्त होणं अतिशय गरजेचं आहे. कारण डीजेचे परिणाम आपल्या सगळ्यांनाच माहीत आहेत. सातत्याने वृत्तपत्रामधून पत्रकार बंधू याच्याबद्दल माहिती देत आहेत, याच्याबद्दल जागृती करत आहेत. डीजेमुळं अनेक लोकांना हृदयविकाराचा आघात येऊ शकतो, कर्णबाधिर्य कायमचे येऊ शकते. अनेक तरुण या डीजेवरती नाचताना हार्ट अटॅकने कोसळलेल्या घटना आपण पाहत आहोत. तर अशा डीजे पासून आपण सगळ्यांनी सुरक्षित राहिलं पाहिजे आणि डीजे मुक्त मोहोळ किंवा सोलापूर जिल्हा नव्हे तर अवघा महाराष्ट्रच डीजे मुक्त होणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो की आपल्याकडे सातत्याने जयंती, पुण्यतिथी, सण उत्सव असतात, सातत्याने मिरवणुका निघताना दिसतात आणि प्रत्येक मिरवणुकीमध्ये डीजेचा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत असतो आणि या वापरामुळे कर्णबाधिर्याचे प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि पशुपक्षी सुद्धा याच्यामुळे अक्षरशः घाबरलेले असतात. त्यांच्या हृदयावरती सुद्धा प्रचंड ताण येतो, अक्षरशः ते थरथर कापत असतात. तर आपण सगळ्यांनी सुरक्षित राहणे गरजेचं आहे. बऱ्याच मिरवणुका या हॉस्पिटल जवळून जात असतात आणि जोरजोरात डॉल्बीचा आवाज, डीजेचा आवाज येत असतो. नुकतेच काही लोकांचं ऑपरेशन झाले, काही बायकांची डिलिव्हरी झालेली असते, लहान लहान मुलं असतात, नुकती जन्माला आलेली मुलं असतात. तर या सगळ्यांच्याच आरोग्यावरती डीजेमुळं प्रचंड घातक परिणाम होतोय. तर आपण सगळेच जण हा संकल्प करूया की श्री गणेशोत्सवापासून डीजे मुक्त महाराष्ट्र याचा संकल्प करूया, याचा श्री गणेशा करूया आणि आपले सगळे सण उत्सव मिरवणुका या डीजेच्या शिवाय अतिशय सुंदर पद्धतीने, शांततेने, मंगलमय वाद्य, पारंपरिक वाद्य वाजवून आपण साजरी करूया अशी मी अपेक्षा व्यक्त करते. मोहोळ पोलीस स्टेशननी आता अतिशय छान स्टँड घेतला आहे, ग्रामस्थांनी अतिशय स्टँड छान घेतला आहे. या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते.
लहान मुलं आणि वयोवृद्ध व्यक्ती यांच्या मनावर किंवा शरीरावर काय परिणाम होतो डीजेमुळे?
लहान मुलांचं ऐकण्याची क्षमता अजून तेवढी विकसित झालेली नसते, श्रवणशक्ती तेवढी विकसित झालेली नसते आणि त्यांच्या कानावरती ज्यावेळी हे वाद्यांचे मोठमोठे आघात येतात त्यावेळी कर्णबाधिर्याचं प्रमाण म्हणजे बहिरे प्रमाण अतिशय वाढत जातं. त्यामुळं लहान मुलांना पण यापासून सुरक्षित राहिलं पाहिजे आणि वृद्ध लोकांना हृदयविकार वगैरे विविध व्याधी असतात, त्यांचे बरेच सर्जरी वगैरे झालेले असतात, ते विविध विकारांनी ग्रस्त असतात. मग अशा वेळी त्यांना जर डीजेमुळे डीजे जर ऐकायला मिळाला तर त्यांच्या आरोग्यावरती अतिशय घातक परिणाम होतो. म्हणजे मी तर अशी एक केस पाहिलेली की जे लग्नाला गेला एक 25 वर्षाचा तरुण आणि तिथे डीजे वरती तो आणि आवाज ऐकला आणि त्याला हृदयविकाराचा झटका आला. त्याला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. 1.5 दिवस तो ॲडमिट होता, पण तो मृत्युमुखी पडला. मग डीजे जर आपले जीव घेत असेल तर असा डीजे पूर्णपणे बंद होणं आणि डीजे मालकांनाच यापासून सांगणं की तुम्ही वेगळा काहीतरी व्यवसाय करावा आणि हा जो व्यवसाय सगळ्यांसाठी घातक आहे अशा व्यवसायापासून दूर राहावं, अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. शासनाचे, प्रशासनाचे, वृत्तपत्रांचे, माध्यमांचे प्रयत्न सुरू आहेत. सगळ्याच लोकांनी, समाजातील सगळ्याच लोकांनी या प्रयत्नांना साथ द्यावी आणि डीजे मुक्त महाराष्ट्र बनवण्यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करावा.
नमस्ते, मी डॉक्टर अच्युत नरुटे. मी आपणास आज सांगू इच्छितो की येणाऱ्या या पुढच्या महिन्यामध्ये सगळे सण, वार आणि उत्सव येऊ घातलेले आहेत आणि या कालावधीमध्ये सगळ्या मंडळांकडून, सगळ्या वेगवेगळ्या छोट्या मंडळांकडून मिरवणुका काढल्या जातात. या मिरवणुकांमध्ये DJ नावाचं वाद्य एकदम कर्णकर्कश आवाजामध्ये वाजवलं जातं. परंतु याचा जो त्रास आहे, याचा सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास आहे, याचा कुणीच विचार करत नाही. माझं असं म्हणणं आहे की एका ठराविक डेसिबलपर्यंत हा आवाज लोकांना सहन होऊ शकतो, पण त्याच्या मर्यादेच्या पलीकडे जर आवाज वाजत असेल तर मग तो कर्णबधिरता निर्माण करू शकतो. तसेच रात्रीच्या वेळी ज्या मिरवणुका निघतात त्या मिरवणुकांमध्ये लेझर सिस्टम वापरली जाते. मद्यधुंद अवस्थेमध्ये कार्यकर्ते डान्स करत राहतात, नाचत राहतात, लेझर चालू राहतात. त्या लेझरचा डोळ्यांवरती अतिशय विपरीत परिणाम उद्भवतो. असं सिद्ध झालेलं आहे डॉक्टरांच्या अभ्यासामधून की या लेझरमुळं लोकांना दृष्टीदोष निर्माण होत आहे आणि त्या दृष्टीदोषाचे परिणाम हे परत दुरुस्त होण्यासारखे नाही आहे. कायमचं अंधत्व एखाद्या व्यक्तीला त्या लेझर लाईटमुळे येऊ शकतं. तरी माझी सर्व ॲडमिनिस्ट्रेशनला आणि प्रशासनाला विनंती आहे की अशी कर्णबधीर वाद्य आणि असे भयानक लेझर की जे अंधत्व निर्माण करू शकतात, असे लेझर आणि कर्णबधीर वाद्यांना पूर्णपणे मज्जाव करण्यात यावा, पूर्णपणे बंदी घालण्यात यावी. त्याचबरोबर मला दुसरं असं म्हणायचं आहे की आपली जी जुनी पारंपरिक वाद्य आहेत ती या मिरवणुकांमध्ये, ती या सगळ्या गोष्टींमध्ये पुढं आणली जावी, जेणेकरून पारंपरिक वाद्य वाजवणाऱ्या त्या सगळ्या कलाकारांना देखील त्याचा फायदा होईल, त्यांची देखील उपजीविका चांगल्या पद्धतीने चालेल, असं मी बोलतो आणि थांबतो.